हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र रोखठोक. मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर भेटत आहोत. हा व्हिडिओ ब्लॉग करताना मनास वेदना होतात मित्रांनो, कारण आम्ही गेली 30-35 वर्ष पत्रकारिता करत आलो. काही जेव्हा आजचे पत्रकार त्यांचा जन्म देखील झाला नव्हता तेव्हापासून आम्ही मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रावर पत्रकारिता केली. परंतु त्यावेळचे जे वाचक होते त्या वाचकांची पसंती वेगळी होती आणि आज वाचकांपेक्षा प्रेक्षक जास्त झालेले आहेत. या प्रेक्षकांची पसंत वेगळी आहे. आम्ही आता पाहतो व्हिडिओ ब्लॉग असतील, चॅनल असतील, प्रेक्षकांना काय आवडतं? रील्स, मुला मुलींचे लफडे, राजकर्त्यांचे एकमेकावर टीका किंवा आपल्या मनातील जो नेता असतो ज्याचे हे झेंडे उचलतात, ज्याचे नोकर म्हणून काम करतात आणि मग तो यांना एखाद्या कुत्र्याप्रमाणे वागवतो, त्यांच्या रील पाण्यात, त्यांच्या रील बनवण्यामध्ये हे धन्यता मानतात. तेव्हा हा महाराष्ट्र आज गेलाय कुठे, कुठे नेलाय हा महाराष्ट्र माझा, असा एक प्रश्न विचारावा वाटतो मनाला. आणि मग असं वाटतं की कशासाठी हा प्रपंच, आपण आपले डोळे फोडायचे, रात्रंदिवस जागायचं, त्याच्या एडिटिंग करायच्या, व्हिडिओ बनवायचे, व्हॉट्सअप असेल युट्यूबवर टाकायचे, लोड करायचे आणि त्याला प्रतिसाद शून्य, कारण लोकांची ही पसंती राहिलेली नाही. मित्रांनो, हा महाराष्ट्र आहे आपला, हा कीर्तनाने सुधारला नाही आणि लावणीने खराब झालेला नाही. आणि आपण पाहतो आज काय दशा झाली महाराष्ट्राची. आज कर्जाच्या 9 लाख कोटी कर्जामध्ये बुडाला हा महाराष्ट्र. शासनाने निवडून येण्यासाठी खवंग अशा घोषणांचा भडीमार केलेला आहे. दुसरीकडे महागाई वाढत आहे. आपण पाहता आता आंदोलन खूप कमी प्रमाणात झालेत. जे काही आंदोलन होऊन राहिले ते राजकीय स्वार्थाने प्रेरित होऊन कुणाच्या तरी सांगण्यावरून राजकारण हे आंदोलन होऊन राहिलेत, त्यात सच्चाई नाही आणि जनतेला आंदोलन करण्याची सवय राहिलेली नाही. मित्रांनो, काही पडलेलं नाही जनतेला. आता शासनाच्या ज्या घोषणा आहेत, आपण काल ज्यावेळी चहापान नंतर पत्रकार परिषद नागपूरमध्ये आयोजित केली गेली त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की आपले राज्य आर्थिक खाईत लोटले जात आहे का? आपल्या राज्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे का? आपल्या राज्यात विकासासाठी फंडिंग शिल्लक राहिलेली नाही का? आणि मग त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं की असं काही नाही, ज्या विकास योजना आहेत त्यांच्यासाठी शासनाकडे पैसा आहे.
ठीक आहे मित्रांनो, आपण एखादं लग्न कार्य करतो किंवा एखादं घर बांधतो किंवा एखाद्या मुलाला उच्च शिक्षणासाठी पाठवतो, तर सामान्य माणूस ते कार्य कसं करतो मित्रांनो? कोणाकडून मित्राकडून, कोणाकडून नातेवाईकाकडून कर्ज काढतो, उसने पैसे घेतो, वेळ प्रसंगी बँक असेल, पतपेढ्या असेल यांच्याकडून कर्ज काढतो आणि मग ते लग्न साजरं करतो. आपण नुकतंच पाहिलं, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याला काही लाख रुपये खर्च केले आणि मग काही जे असे उपटसुंब असतात त्यांनी ट्रोल करायला त्यांना सुरुवात केली की अरे म्हणजे महाराज लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, आपल्या मुलीच्या लग्नात महाराजांनी सॉरी साखरपुड्यात इतके खर्च केले, ते करायला नको पाहिजे होते. तर ज्यावेळी महाराज देखील ज्यावेळी एक समाजसेवा असते, समाज सुधारक म्हणून कीर्तनातून एका विनोदी पद्धतीनं ते समाज सुधारण्याचं काम करतात आणि त्यांचं खरं आहे मित्रांनो की हा जो खर्च आहे हा व्यर्थ आहे. लग्न कार्यात जो खर्च होतो, कोणी फेटे बांधतात सर्व वराडी मंडळींना, मोठमोठी जेवण पाची पक्वान्नाची ठेवतात, वर पित्यास म्हणजे वरास भरपूर मोठा हुंडा देतात, सगळं संपूर्ण सामान देतात आणि मोठा खर्च करतात. तर माझं असं म्हणणं आहे की हे करू नये अशा मताचा मी नाही. मुलगी देखील आपली आई अपत्य आहे, त्याच्या सुखासाठी आपण हा खर्च जरूर करावा, परंतु पाऊल हातपाय पसरावे असं काहीतरी, तर आपल्या झेपेल असा खर्च अवश्य करावा, परंतु कर्ज काढून नव्हे. आता आपण पाहतोय अजित पवारांच्या थोरला पार्थ आणि त्या दुसऱ्या मुलाचं आता बहरीनला लग्न आहे. मुलगी महाराष्ट्रातील, मुलगा महाराष्ट्रातील, लग्न बहरीनला का? पैशाची मस्ती मित्रांनो. जनतेला जे लुटलेला हरामाचा पैसा आहे, हा हरामाचा पैसा असाच उडावा लागतो, नाहीतर तो कुजून त्याला उंदीर कुरतडून खातील. इतके पैसे या लोकांकडे आहेत. 50-50 हजार हजार कोटी रुपयांच्या मालमत्ता यांच्याकडे पैसे असे या राजकारण्यांकडे पडलेले आहेत. साधा एक आमदार झाला तर कमीत कमी 5 वर्षात 400 ते 500 कोटी रुपये कमावण्याची त्याची हिंमत असते, ताकद असते, इतकी विकास कामं तो करतो. आता आपण गावाकडे आपण दररोज पाहतो, हे जे काही उपटसुंब असतात ते आपल्या बापाच्या सॉरी आपल्या नेत्याच्या जाहिराती करत असतात. आज या ठिकाणी अमक्या खासदारांनी, आज या ठिकाणी अमक्या आमदारांनी शाळेचं काम केलं, एका खोलीच्या शाळेचं काम दिलं गावाला, धनगोयांनी खूप मेहरबानी केली आणि अपत्यांवरती यांच्या हे जे झेंडे उचलणारे यांचे पोटचे असतात अवलादी, 20 लाख रुपये निधी मंजूर केला. अरे मूर्खानो, कुठल्या शाळेला एका खोलीला 20 लाख रुपये खर्च येतो? 1 किलोमीटर रस्ता मंजूर केला, 20 लाख रुपये मंजूर केले. अरे मूर्खानो, 20 लाख रुपयाचा कुठे रस्ता बनतो का? 5 लाख रुपयाची खोली असेल तर 20 लाख रुपये काढले जातात. 10-20% आमदार खातो, खासदार खातो, त्यानंतर त्यांचे जे पुढारी आहेत त्यांच्या काही हिस्सा असतो.
त्यानंतर तो कॉन्ट्रॅक्टर 10, 20, 25% त्याचा फायदा ठेवतो. त्यानंतर शासकीय अधिकारी बिल काढणारे असतात, झेडपी पासून मंत्रालयापर्यंत, यांचे 10-20% असतात आणि ते 20 लाखाची खोली, 5 लाखाची खोली 20 लाख रुपये बिल काढलं जातं. आणि या ज्या अवलादी आहेत मित्रांनो, रील बनवणाऱ्या, फोटो टाकणाऱ्या, त्यांच्या बातम्या टाकणाऱ्या, यांना याबाबत अनभिज्ञ असतात. यांना फक्त रात्रीची एखादी क्वार्टर नाहीतर सडक्या कोंबड्यांचे, मेलेल्या कोंबड्यांचे तुकडे चघळायला दिले हे खुश होतात आणि आपला पुढारी जिंदाबादच्या घोषणा देतात. अजित पवारांनी 75,000 कोटीचा जल विभागात घोटाळा केला जलसिंचन मध्ये, असे स्वतः पंतप्रधान मोदी म्हणाले मित्रांनो. आणि याच मोदीच्या भारतीय जनता पक्षाने 8 दिवसामध्ये या अजित पवाराला आपल्या महायुतीत घेतलं. हेच देवेंद्र फडणवीस जलसिंचन विभागाची गाडीभर खटारा गाडी भरून पुरावे मंत्रालयात घेऊन भ्रष्टाचाराचे गेले. त्याच देवेंद्र फडणवीसांनी आज आपल्या मांडीला मांडी लागून अजित पवाराला आपल्या बरोबर ठेवले. छगन भुजबळ असोत, हसन मुश्रीफ असोत, असे अनेक महामानव, आंबेडकरांपेक्षा मोठे हे महामानव आज अजित पवारांसारखे आज या महायुती सरकारमध्ये आहेत, ज्यांनी या राष्ट्रावर, या देशावर खूप प्रेम केले. कवडीचीही कुठलीही भ्रष्टाचार न करता आज ते देश सेवा करत आहेत, आपल्या सेवेत हजर आहेत. त्यांच्या मुलाने बिचाऱ्याने फक्त 1800 रुपयाची जमीन 30-40 कोटीला विकत घेतली आणि फक्त 500 रुपयाचा स्टॅम्प भरला. 500 रुपयाच्या स्टॅम्पवर ही शासनाची जमीन आपल्या नावावर केली. तिचं मग पितळ उघडं पडलं, ती जमीन पुन्हा शासनाला गेली, काही कारवाई नाही. कारण हे समाज सुधारकांचे पुत्र आहेत, महामानवांचे पुत्र आहेत. हे कसं काय भ्रष्टाचार करू शकतात मित्रांनो? आमचे आमदार खासदार हे देश सेवा करायला आलेत, या परिसराची सेवा करायला आलेत, ते कसं काय भ्रष्टाचार करू शकतील? ते उलट दररोज या गावाला शाळा दिली एक खोली 20 लाखाची, या गावाला रस्ता शिवपानंद दिला 50 लाखाचा, या ठिकाणी एक समाज मंदिर बांधलं 50 लाखाचं. अशा प्रकारे आपण दररोज या व्हॉट्सअपवर काही जे HMA पत्रकार आहेत त्यांच्या बातम्या वाचतो मित्रांनो, आणि मन खिन्न होतं. किती हा भ्रष्टाचार, आभाळ फाटलंय. आपण देशाला जे अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन केलं, त्या जन आंदोलन केलं मित्रांनो, त्या अण्णा हजारेंच्या आजूबाजूला आज शेकडो कोटी रुपयाचे घोटाळा करणारे महाभाग फिरत आहेत. त्यांच्या कार्यक्रमांना खुद्द मुख्यमंत्री, पालकमंत्री येत आहेत आणि हा भ्रष्टाचार आज शिष्टाचार बनलेला आहे. रस्त्यामध्ये जर दोन मवाली भांडण करत असतील तर सामान्य माणूस त्याला बाजूने जातो, कारण हे दोघे मवाली असतात, दोघे गुंड असतात. अशी पद्धत आज झालेली आहे. या पक्षाचा पुढारी असो की त्या पक्षाचा पुढारी असो, दोघेही भ्रष्टाचारी आहेत. भ्रष्टाचार करण्याच्या चढाओढ या महाराष्ट्रामध्ये या पुढाऱ्यांमध्ये लागलेली आहे. एखादा मंत्री झाला तो 5 वर्षात कमीत कमी 1000 ते 2000 कोटी रुपयाची माया जमवतो, संपत्ती जमवतो. ही कुठून येते मित्रांनो?
यांच्या शेकडो एकर जमिनी त्याही रस्त्याच्या म्हणजे आजूबाजूच्या महत्वाच्या पॉईंट ह्या कुठून येतात मित्रांनो? त्या सरकारच्या जमिनी यांच्या संस्थांना कशा काही कवडीमोल किमतीने 1 रुपया दराने दिल्या जातात मित्रांनो? हा मोठा खूप गहन प्रश्न आहे. आता असे अनेक हजारो अण्णा हजारे जरी आज पैदा झाले तरी या भ्रष्टाचाराला ते आज आवरू शकत नाही, कारण आज आभाळ फाटलेला आहे. विरोधी पक्ष मित्रांनो शिल्लक राहिलेला नाही. 2 तारखेला महायुती फुटणार, 2 तारखेला काय होणार ते भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण यांनी त्यांनी एक पुडी सोडून दिली की 2 डिसेंबर नंतर पहा काय होतंय ते. आणि सर्व पत्रकारांनी त्याकडे लक्ष डायव्हर्ट केलं आपलं मित्रांनो. पार्थ पवारांचा भ्रष्टाचार बाजूला राहिला आणि 2 तारखेला काय होणार? 2 तारखेला जसं या पत्रकारांना हे जे टीव्हीवरती आपण हाडूक चघळत होते, चव घेत होते काही महाभाग, यांना मला विचारायचंय की 2 तारखेला काय व्हायचं ते हो, परंतु या देशासमोर, या राष्ट्रासमोर जे ज्वलंत प्रश्न आहे, जो भ्रष्टाचार महाचालू आहे, त्याच्याविरुद्ध तुम्ही कधी एक होणार? सहकारी संस्था पहा, सरासर दिवसा ढवळ्या लुटल्या जातात. तो आता एक स्वतंत्र विषय आहे, त्यावरती देखील आपण व्हिडिओ करणार आहोत. सहकारातील स्वाहाकार, पद्मश्री विखे पाटलांनी जो सुरुवातीला साखर कारखाना सुरू केला, तिथून पुढे सहकाराचा उदय झाला. त्यावेळी धनंजय गाडगीळ असते, वैकुंठ मेहता या लोकांनी सहकार्य केलं मित्रांनो. आज सहकाराची काय अवस्था आहे? सरकारमध्ये अधिकारी आपण पाहतो, एका पोलीस अधिकाऱ्याने PI दर्जाचा प्रमोद काहीतरी उदावंत, त्याने 2 कोटीची लाच मागितली कोणाला तरी जामिनासाठी काय हे करायला, शासकीय माहिती द्यायला. 30 लाखाची कॅश घेताना त्याला अटक झाली. त्याच्या घरात 50 लाखाहून अधिक रक्कम त्याच्या घरामध्ये सापडली आणि त्याला आज की काल मला वाटतं नोकरीवरून बडतर्फ केलेला आहे. काही होणार नाही मित्रांनो. एक चिंतामणी गेला, असे हजार चिंतामणी पोलीस या महाराष्ट्रामध्ये जनतेला लुटत आहेत, दिवसात दरोडा टाकत आहेत, लोकांकडून केस नोंदवण्याचे पैसे घेतले जातात, FIR नोंदवण्याचे पैसे घेतले जातात, पुन्हा त्याचं चार्जशीट देण्यासाठी, रिपोर्ट बनवण्यासाठी पैसे घेतले जातात आणि कुठल्याही खुन्यांना, चोरांना, दरोडेखोरांना काही भीती या पोलिसांची राहिली नाही. महाराष्ट्रात बिहारच्या काही पटीने पुढे गेलेला आहे या अपराधांमध्ये. आणि अशा प्रकारचा हा माझा महाराष्ट्र आज आपण पाहतोय. यासाठी या क्रांतीवीरांनी आपले स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील, यांनी यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं या देशासाठी. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जन्मठेप काळ्यापाण्याची शिक्षा भोगली त्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. मित्रांनो, आजचा समाज हा रील पाहणारा समाज झालेला आहे, चावट व्हिडिओ पाहणारा समाज झालेला आहे. आजच्या समाजाला आपल्या देशाशी, आपल्या राष्ट्राशी, आपल्या जातीशी, आपल्या धर्माशी काहीही सोयरे सुतक नाही. फक्त आणि फक्त रील बनवण्यात आणि रील पाहण्यामध्ये आपला समाज आज व्यस्त आहे.
काय कुठल्या प्रकारचे आता समाज सुधारक तुम्हाला समाज सुधरवतील मित्रांनो? आभाळ फाटलेला आहे. सोशल मीडियाने संपूर्ण देशाचं जगाचं वाटोळं होऊन चाललेलं आहे. आज हे गुगल असेल किंवा हे जे दुसरे ऍप्स किंवा हे ज्या फेसबुक, इंस्टाग्राम यांचं राज्य या देशावर काही दिवसांनी येणार आहे, जगावरती येणार आहे. कारण सर्व देशाचा बायोडाटा आपण ज्याला म्हणतो, माहिती या कंपन्यांकडे आहे. देशी कंपन्या यात नाहीत, या सगळ्या अमेरिकन कंपन्या आहेत. असो आता हा जो आपण पाहतोय आर्थिक घोटाळे जे देशामध्ये महाराष्ट्रात होऊन राहिलेत, त्याला कारण सर्वस्वी महाराष्ट्र शासन आहे, हे सरकार आहे, हा कायदा आहे, हा कानून आहे. दुसरं सर्वात महत्वाचं, न्याय विकला जातो, न्याय देण्याची बोली लावली जाते. न्यायाधीश पैसे खातात, न्यायाधीश पैसे खाऊन आपले निकाल देतात. मागे आपण न्यायाधीशाला आपण पकडलेलं पाहिलं, त्याच्या घरात नोटांचे ढीग लागले होते, काही कारवाई झाली नाही, त्याची फक्त बदली करण्यात आली. अशाच प्रकारचं सातारा या ठिकाणी कुठं अशाच न्यायाधीशाला पकडलं होतं, काय झाली कारवाई? काही नाही मित्र. तेव्हा शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही स्वतः पारनेरच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी जो भ्रष्टाचार केला त्यावर विरोधात आंदोलन केलं, उपोषण केली, त्यांचे पुरावे सिद्ध झाले, सरकारने कमिटी नेमल्यानंतर त्यांना बडतर्फ करण्यात आलं. पण त्यांची पुन्हा ती मार्ग काहीतरी संघटना आहे अधिकाऱ्यांची, त्या संघटनेने त्यांना पुन्हा कामावर घेण्याचा आदेश दिला. मग हे कशासाठी कोर्ट कचेरी घोटाळे? राज्य मान्यता त्या भ्रष्टाचाराला देऊन टाका. भ्रष्टाचाराचे रेट तहसील कार्यालय, कोर्टासमोर, पोलीस स्टेशन समोर लिहून ठेवा की अमकं करायचं असेल त्याचा इतका पैसे तुम्हाला द्यायला लागतील, फिर्याद नोंदवायची असेल इतके पैसे खर्च लागतील, फिर्यादीमध्ये काही कलम कमी करायचे असेल त्याचे इतके एका कलमामागे पैसे लागतील. आणि आज ना उद्या हे अधोरेखित आज आहे मित्रांनो, हे रेट ठरलेले आहेत, परंतु ते त्याला राजमान्यता नाही, संविधानाप्रमाणे त्यांना मान्यता नाही. ही मान्यता लवकरच मिळेल असं दिसतं, कारण आता संविधान हे वगैरे याला काही व्हॅल्यू नाही. राज्याची जितकी मतं, ज्या समाजाची जितकी मतं, त्या समाजाला डोक्यावर घेतलं जाईल, त्या नेत्याला जाती जातीच्या नेत्यांना झुंजवलं जाईल आणि अशा प्रकारचं राजकारण यापुढे केलं जाईल. इलेक्शन अगोदर अशा जे आपण विकास कामं म्हणा किंवा जसे महिलांना आता 1,500 रुपये, पुढच्या इलेक्शनला 2,100 रुपये देण्याचं घोषित केलं जाईल, त्याच्यानंतर 3,000 रुपये घोषित केलं जाईल, वृद्धांना हे जे सवलती आहेत याचा पाऊस पडला जाईल. हे पैसे तुमच्याच खिशातून घेतले जातील. तुम्ही पहा मित्रांनो, सर्व संघटना आहेत, सर्व युनियन आहेत, शेतकऱ्यांचा काही संघटना आहेत, काही भाव महागाई वाढली तर विरोधी पक्ष त्या ठिकाणी रस्त्यावर येतात, परंतु दारुड्यांची बेवड्यांची संघटना आपण ऐकली का मित्रांनो कुठं? दारुड्यांच्या ज्या दारूच्या बाटल्या आहेत याच्यावर सरकार इतका टॅक्स लावतंय की आता 200 रुपयाची क्वार्टर 300 रुपयाला झाली मित्रांनो, 300ची 350ला झाली मित्रांनो. त्यात निम्मा माल बोगस बनावट दारू असते, सिल्वासा किंवा दमन या ठिकाणची दारू सर्रास या महाराष्ट्रात विकली जाते. आणि इतक्या प्रमाणात महागाई होऊन देखील बेवड्यांची कुठली संघटना आवाज उठवते का? नाही मित्रांनो. नेटवर्क आपण जे पाहतो, रिलायन्स असेल, जिओ असेल, एअरटेल असेल, आयडिया असेल, या ज्या याचे जे रिचार्ज प्लॅन आहेत दर वर्षाला 100-150 रुपयांनी वाढतात मित्रांनो. कुठलाही कुणीही आवाज उठवत नाही. आज हा मोबाईल घराघरातली गरज आहे. एका एका घरात 5-5, 10-10 मोबाईल आहेत. 350-400 रुपयांनी तुम्ही चारचे पगार 4-5 हजार रुपये नुसते सामान्य घरातले फक्त रिचार्जवर खर्च होतात. परंतु हे सोशल मीडियावाले, रीलमध्ये अडकलेले हे मोबाईलवाले, विशेष करून मुलं मुली आणि आंबट शौकीन यांना इतका महागाई या मोबाईलच्या किमती वाढलेल्या आहेत. मोबाईलच्या ते किमती सोडा, रिचार्ज देखील आज 400-500 रुपयाचं 350 पासून सुरू होतं, परंतु कुणी ब्र शब्द काढत नाही. का? कारण त्यांची संघटना नाही. आणि यापुढे देखील असं काही होईल, दारूवाले बेवड्यांची संघटना नाही, या सोशल मीडियावाल्यांची संघटना नाही, त्यामुळे ह्या महागाई वाढत आहेत. प्रत्येक घरातून आज करोडो रुपये, लाखो रुपये वर्षाला या चोरांच्या खिशात, कंपन्यांच्या खिशात जातात. आणि करलो दुनिया मुठ्ठी में असं करून जिओ आणि अदानी या देशाला आज ना उद्या आपल्या मुठीत घेतील, कारण त्याला या सरकारचं, भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं संपूर्ण सहकार्य आहे. आता आपण विचार करू की काँग्रेसचं जर सरकार असताना यांना काही तकलीफ होती का? नाही मित्रांनो. त्यांना कुठलंही सरकार येवो, हे सरकार बनवणारे आश्रयदाते असतात, हे फाउंडर असतात, हे पैसे पुरवतात सर्व पक्षांना. कोणाचंही सरकार आलं तर त्यांचं बटीक असतं, फक्त बटीक नसतं ती जनता. जनता ही फक्त एक दिवसाचा राजा असतो. मतदार राजा, बळीराजा, शेतकरी राजा. एक दिवसापुरतं मतदान झालं त्यांना कचऱ्यासारखी किंमत पुढारी देत नाहीत, कुत्र्यासारखी अक्षरशः वागणूक जनतेला दिली जाते. आणि अशा प्रकारे मग कधी कधी वाटतं की ही पोटतिडकी आपल्याला बऱ्याचशा लोकांना पटणार नाही. मग कशासाठी हे व्हिडिओ, कशासाठी हे चॅनल चालू द्या. आपल्या रील भल्या, आपण भले, आपले अन्नदाते भले, आपले आमदार खासदार भले, बिचारे रात्रंदिवस मेहनत करतात, समाजसेवा करतात आणि जनतेची सेवा करतात. या सेवकांना मित्रांनो सलाम, या जनतेला सलाम, या प्रेक्षकांना सलाम. आणि असेच वागा, आपला देश सुजलाम सुफलाम होईल. कारण 100 पैकी 90 बैमान, फिर भी मेरा भारत महान. जय हिंद, जय महाराष्ट्र.